एखाद्या पोरीचं लग्न जमलं ना, ते कार्ट तिला म्हणतं, तू माझी नाही ना, कोणाचीच नाही. अरे तिला 3 पोरं झाले, ऑपरेशन झालं तिथं. मी सासूचं सुनाचं भांडण झालं ना, सून म्हणती भूक भूक भूक, तुला काय भुकायचं भूक, फक्त मला कुत्रं मांजर होऊ दे, मग तू ये आणि मग मी पाहते कसं आहे. हे अज्ञान आहे. तुम्ही नवी नवरी पाहिली, नवी नवरी यंदा लय नवऱ्या आल्या, म्हणजे अजून लग्न चालू आहे, महिना जरी कुत्र्यांचा असला. आणि लग्न चालू आहे. आणि लग्न जमल्यावर थांबू नका, पाटी जमलं तर तांबड्यात करून टाका. थांबला तो मिळालाच. रविवारी पाहू, शनिवारीच नवरी गेली ती. नवरदेव मिशा काढून बसला, नवरीच कुठे? हा, नवी नवरी पाहिली ना तुम्ही, नवी नवरी इथपर्यंत बांगड्या हिरव्या हिरव्या, इथल्या पट्टी चमकी, इथं कलर, इथं कलर, इथं केसाला एक फुगा, एक बट गालावर, तोरड्या छुम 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 छुम, आणि बोलणं एकदम सिस्टमॅटिक. कोणत्या गुरुजी होते का आणि व्याकरण शिकायला सिस्टमॅटिक बोलणार. कशावही टिंब देती, एव्हा तेव्हा केव्हा, कशावही पागलच ती. कशावही टिंब देती, एव्हा तेव्हा केव्हा, अय्या. एव्हा तेव्हा केव्हा, अय्या वाव. आणि येईन त्याच्या पाया पडती, येईन त्याच्या पाया पडती, कोणी आलं का पाया पडत, 5-50 रुपये मिळाले त्या पाया पडायचे. ती सासू म्हणते, बाई जाऊ मरू काही हो बरं का, मा बरं झालं बाई, पप्प्याचं उशिरा झालं बरं का, पण वस्तू लय जोरात मिळाली बाई. मी तर डोळे मिठाई मोकळे झाले बाई. मला तर वाटलं पप्प्या देवाला सोडायला लागतो, पण देवानं गाराणं ऐकलं, लय भारी काम झालं बाई. हां, लय हुशार पोरगी बाई, पहिल्या आठवड्यात बरं का. आणि एकदा वस्तू जाऊन आली आणि पप्प्याचं तिचं जुगार जमलं का तिला विचारायचं कसं काय, काय सांगतीन काय ऐकती, हाय ते बरं आहे ग बाई, हाय ते बरं आहे. पार मा पप्प्या कामातून गेला बाई. गिन्नी आणाय संगस, कापूस याचा संगस, तुरी शेंगा तोडाय संगस, पार याडा झाला बाई, पार याडा झाला. आता तर आथरू नाही पप्प्यास टाकीतो आपलं ते डोक्यात बंद झालं. मला तर असं वाटतं बाई, नक्की त्या पोरीनं माया पप्प्याला काहीतरी अशा म्हणणाऱ्या माया पुढे बसल्या तर आता. झाड वाज आहे.
मुक्त होता परी परी झाला बंधा. मुक्त होता परी परी.
थोडं मागं थोडं पुढं पटापटा बोलत जा. आता लगेच करंट लागेल तुम्हाला. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ देवाचं ज्ञान. देवान संपत्ती आणि दया एकत्र आली की तिथे देव आहे. आपण सगळीजण एका देवाची लेकर आहेत. आपला बाप पांडुरंग आहे, आपली आई रुक्मिणी, आपण तिचं लेकरू आहे. पण आपण देव नाही का? झाड वांज आहे, त्या वांज झाडाची मुळी आहे, त्या मुळीचं नाव बस फिट बसलं. आणि अज्ञानाच्या मुळीला चार कोंब आहेत, मी, तू, तुझं, माझं. आता हे मुळं खाली गेलेत, पण त्याच्यावर खोड, झाडाच्या वर काय येईल? मुळाच्या वर काय येईल? खोड. नवीला कोण आहे रे त्या नवीला? नवीला एक तू सेमी का मराठी? सेमी. फुलाचे सेमीला आहे का? सेमीला आहे का? फुलाचे भाग किती? ए, what are the part of flowers? Tu wrong. तो फुल पाहिलं का? फुल फुल पाहिलं कशाचं? गुलाबाचं. नववीला नाही, नववीला सुरू होतं गुलाबाचं फुल. नववीला जवळजवळ सुरूच होतं गुलाबाचं. ए ए, आता मी सांगू फुलाचे भाग, इंग्रजी सांगू का मराठीत? इंग्लिशमध्ये सांगू का? Calyx, corolla, androecium.